नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री गायब, कॅबिनेट रद्द, आपला संप सुरूच राहणार. चोवीस तारखेला मुंबईत गुलाबी पिवळे वादळ धडकणार. कमल परुळेकर. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मुख्यमंत्री गायब, कॅबिनेट रद्द झाली, संप चालू आहे, अंगणवाडी बंद राहील. शंभर टक्के अंगणवाड्या बंद राहिल्या की सरकारवरचा दबाव वाढतो व प्रश्न लवकर सुटायला मदत होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोटिसा देणे, धमक्या देणे, अपमानास्पद बोलणे या घटना सर्वात जास्त आहेत. पण इतर जिल्ह्यात अशी स्थिती नाही. सुपरवायझरना सध्या अंगणवाडी तपासणे, एम पी आर संकलन, मासिक मीटिंग अशी कामेच उरलेली नाहीत. कारण अंगणवाड्या बंदच आहेत. पण सरकार तर त्यांना साठ सत्तर हजार पगार देत आहे. मग त्यांना फुकट पगार न घालता काही कामे करून घ्यावी असे सरकारला वाटते. म्हणून अंगणवाडी कर्मचारी यान्वे घरी जा, नोटिसा द्या, धमकी द्या, बाई अंगणवाडी उघडा, फोटो फक्त टाका, मुलांना बोलवू नका, आहार नाही दिला तरी चालेल, पण अंगणवाडीचे दारात उभे राहून एक फोटो आम्हाला टाका, अशी कामे करा असे अधिकारी सांगतात. त्या करतात, त्यांना त्यांचे काम करू द्या. आपण आपले अंगणवाडी बंदचे काम करावे. पगारवाढ आपण मागितला, पेन्शन आपल्यालाच हवी, सरकारी नोकरी माना आपणच म्हणता, किमान वेतन आपणच मागता, त्यासाठी संप करायचे आपणच ठरवले. मग आता मागण्या पदरात पाडायचे आहे. भीती वाटते, हिने सुरू केली, तिने सुरू केली म्हणून मी केली असे का सांगता? सर्वांनी एकजुटीने संप चालूच ठेवणे आपल्या हिताचे आहे. यापूर्वी बारा तेरा संप आपण केले, तीन तीन नोटिसा मिळाल्या होत्या, कोणा एकीला तरी काढले का? कुडालाच सीलम सुपरवायझरने तीन नोटिसा दिल्या होत्या. आपण मोर्चा काढला, नोटिसा मागे घ्यायला लावल्या, आठवत नाही का? दुर्दैवाने देवाने तिला मागे यायला लावले, आठवते ना? वाईटाचा शेवट वाईटच होतो, हा निसर्ग नियम आहे. त्याला कोण आणि कसे अपवाद ठरेल? असो, आज सरकारला आपण एक नोटीस देऊन चोवीसला मुंबईत गुलाबी पिवळे वादळ धडकणार अशी नोटीस दिली. ती तुम्ही वाचा. काहींनी अंगणवाड्या उघडल्या होत्या, त्यांना आपले चुकले वाटल्यासारखे परत त्यांनी संपात भाग घेऊन अंगणवाड्या बंद केल्या. पण एकदा हजर रिपोर्ट दिला की परत संपावर जाता येत नाही असे खोटे सांगून सुपरवायझर त्यांना बोलतात असेही कळते. पण तसा काहीच नियम नाही, हे लक्षात घ्या. बिनधास्त अंगणवाड्या बंद करा, तरच सरकार आपण होऊन मागण्या मान्य करेल. काल सचिवांनी जाहीर केलेले पत्र म्हणजे धुळफेक आहे. पेन्शनचा प्रस्ताव बनत आहे, ग्रॅज्युएटी केंद्राकडे मार्गदर्शन मागवले वगैरे त्यात लिहून सरकारने आपल्याला ठोस काहीच सांगितले नाही. युनियनशी चर्चा आहे असे पेपरात देतात, पण प्रत्यक्षात तसे करीत नाहीत. आशांना सात हजार रुपये वाढ सांगितली, आता म्हणतात देणे शक्य नाही. इतके खोटारडे सरकार यापूर्वी झाले नाही. आपली दिलेली दुरुस्त करण्यातच शहाणपणा असतो, तो शहाणपणा दाखवा. अंगणवाडी बंद करा, उघडू नका. कोर्टातही जाऊन मागील आश्वासने पूर्ण करण्यासाठी शासनाला भाग पाडूया. आयुक्तांनी सीईओला आणि सीईओंनी ग्रामपंचायतीला मुलांना खाऊ वाटण्याची व संप संपेपर्यंत अंगणवाडी उघडण्याची जबाबदारी घ्या असे सुचवले आहे. पण फुकट काम करायला कोणीच तयार नाही म्हणून तुमच्या मागे ते लागत आहेत हे समजून घ्या. पंचनामा करून घेऊन किल्ल्या द्या त्यांच्या ताब्यात. संप कायदेशीर आहे. कोणाचीही नोकरी जाणार नाही, घाब घाबरायची गरज नाही. लढेंगे जीतेंगे जरूर. कमल परुळेकर.